नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले आहे ज्वारीच्या पिठाचे शेंगोळे. काल मी शाळूचं पीठ फ्रेश दळून आणलं होतं, ते फ्रेश पिठाचे खूप छान लागतात. ते एक वाटीभर शाळूचं पीठ, एक दोन तीन चमचे डाळीचं पीठ, तेल, मीठ, हिरवी मिरची, लसूण, आलं, शेंगदाणे याचं वाटण आणि कोथिंबीर आणि हिंग, एवढ्याच वस्तू लागतात त्याला, आणि पीठ मळायला पाणी. ते या पद्धतीने सगळं घेतलं छान आणि हे सगळं वाटण करून घेतलं, मिरची, लसूण, आलं, शेंगदाणे आणि त्याचं ताटामध्ये पीठ घेतलं, त्याच्यात डाळीचं पीठ टाकलं, त्याच्यामध्ये मीठ, हिंग आणि तेल तिघं गोष्टी टाकल्या. तेलाने चव पण छान येते आणि थोडेसे हलके होतात म्हणून तेल घालायचं आणि कोरडे कोरडे लागत नाही ते. मीठ घातलं आणि मग ते मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं सगळं, हिरवी मिरची, आलं, लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीरीचं, ते थोडंसं थोडंसं शिल्लक ठेवायचं कारण ते फोडणीच्या पाण्यात पण घालायचं असतं. ते घातलं आणि छान असं भाकरीचं पीठ मळतो तसं मळून घेतलं. ह्या याची एक हे आहे की ते पीठ असतं ना, ते भरपूर असं छान मळायचं एकसारखं, जसं आपण भाकरी करताना मळतो, त्याच्याने ते शेंगोळे आहेत ना हलके येतात. एक पाच सहा मिनटं जसं आपण भाकरीसाठी पीठ रगडतो त्या पद्धतीने छान असं रगडायचं, जेणेकरून ते हलकं पण होतं आणि चवीला पण छान लागतात ते शेंगोळे. तर असं एक पाच सहा मिनटं छान असं रगडून घेतलं, असं मऊ छान असं पीठ तयार झालं. आणि त्याच्यानंतर मग पोळपाटाला थोडंसं तेल लावून असे सगळे शेंगोळे करून घेतले. बारीक करायचे कारण ते शिजल्यानंतर मग फुलतात, म्हणून हे करतानाच बारीक करायचे. तर अशा पद्धतीने सगळे शेंगोळे करून घेतले आणि तेल टाकलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये तो उरलेला मसाला टाकला. अशा पद्धतीने सगळे शेंगोळे मी करून घेतले. नंतर कढई ठेवून तो मसाला टाकला, तेल टाकलं आणि भरपूर पाणी घातलं. पाणी थोडं जास्त घालायचं आणि उकळायला लागले की पहिले फुल गॅस ठेवायचा आणि शेंगोळे टाकायचे. खालचे शेंगोळे वरती येईस तोपर्यंत दुसरे शेंगोळे ॲड करायचे, कारण ज्वारीचं पीठ हे पोरस असतं, ठिसूळ, तर ते विरघळायला लागतात. आणि पूर्ण वर सगळे शिजून वरती येईस तोपर्यंत गॅस कमी करायचाच नाही. सगळे शिजून असे वरती आले की मग गॅस कमी करायचं, एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि यांना सारखं असं चमच्याने जास्त ढवळायचं नाही, अगदी हलक्या हाताने असं हे करायचं, कारण ज्वारीचं पीठ हे ठिसूळ असतं तर ते मुडतात. छान असे शिजू द्यायचे आणि पाणी आटलं की असे छान ती ग्रेव्ही पण घट्ट होते आणि छान असं तेल सुटून येतं आणि ते शेंगोळे पण असे छान शिजतात. दिसायला थोडंसं वेगळं दिसतं, चवीला अप्रतिम लागतं आणि एक वन Bowl meal आहे, म्हणजे तुम्ही नुसतं एवढं आणि थोडासा त्याच्यासोबत भात किंवा अर्धी भाकरी खाल्ली तरीसुद्धा पोट भरतं, पचायलाही हलकं. आणि jwari हे डाएट फूड आहे, तर कधीतरी खायला पाहिजे. नक्की करून पहा आणि एन्जॉय करा. Thank you.